नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे आणि मिहिका तनिष्का ही बाहेर खेळत आहे, म्हणजे आजीजवळ आहेत. तर आज कल्याणीताई आणि कंचनताई जाणार आहेत अमरावतीला, कारण की माही घरी आहे, माहीचे एक्स्ट्राचे क्लास सुरू आहे, ट्युशन आहेत, तर त्याच्यामुळे कंचनताई यांना राहणार नाही आहेत. आणि कल्याणताईचं ऑफिस आहे, तर कल्याणीताई राहणार होत्या, पण कसं आहे मग जर कल्याणीताई राहिल्या असत्या आणि कंचनताई निघून गेल्या असत्या तर मग कल्याणताईसोबत जाण्यासाठी कोणीच नव्हतं, कारण की मग तुम्हाला तर माहिती आहे की आमची मिहिका 2 मिनटं पण शांत बसत नाही. तर त्याच्यामुळे मग कल्याणीताई पण आहे ना कंचनताईसोबत अमरावतीला जात आहे त्यांच्या आईच्याकडे. तर बस आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे, तिकडे त्यांच्या तयाऱ्या सुरू आहेत. तर चला आता तयारी झाल्यानंतर मग ते लवकरच निघतील. भावना
हे नाही म्हणत ते गाडी धुवून दे म्हणून.
हा.
हा, गाडी काढून दे ना.
काढून दे ना. म्हटलं त्याला काढून दे, म्हणजे भावना समोरचं म्हणतो काढून दिल्यानंतर समजणार त्याला की अरे खराब आहे, धूळ बसलेली आहे, मग तो क्लीन करून देते, धुवून देते.
हा हा हा
मग भावना समजून घे म्हटलं, गेला म्हटलं कर, उठ ना,
बरोबर आहे.
अरे वा.
गाडी साईडला काढून दे.
मग आपल्या ताईला जास्त असं काय म्हणतात त्याला स्वच्छता आवडते, असं घाण झालेले आवडत नाही.
हा, समोर मला दिसलं नाही तर काय होणार तुला माहित आहे ना.
स्वच्छता आवडासाठी स्वतःच करावं लागते.
लहान भाऊ कशा कामाचे असते सांग,
बरोबर आहे, मग त्याच कामाचे असतात.
अरे देवा, झाल्या तर त्याले.
त्याच्याचसाठी असते लहान गाडी आणून. हा लहान भाऊ आधी आमच्याकडून करून घेतलं लहानपणी, आता तू कर.
मग सर्वच गोष्टी हा तसं असते
चल
बरं बरं.
मग.
चल लवकर कर, कर लवकर, मला निघायचं आहे.
हो, आता चालली काय?
मग
हो आता सध्याच निघायचंय मला.
अरे
आ?
आण आण, मी घालून देतो.
हे पकडा तुमचं हे बॅग.
चला.
हा, हे हे घे का ना,
आण ना.
हे पीच कल्याणीची.
आण लवकर. आण, घालून देतो.
आणि हे करून घेशील. हो, ते आता नंतर करावं लागल.
शांत.
शांततेनं.
लॅपटॉपची रजिस्टर
लॅपटॉप
छोटा आहे ऑफिसचा आहे ना ते भेटलेलं.
अच्छा,
छोटा आहे कंपनीत, छोटं आहे. हा.
छोटंसं जायचं एवढंसं लॅपटॉप आहे, मस्त बसलं त्याच्यात.
मग तेच तर म्हटलं.
चला बाय करून
माझ्या आधीच मोठं होतं ना तुमचं लॅपटॉप.
एवढं मोठं कुठे वाकवत भाड्याला.
इकडे बसणार ते म्हणून म्हणते.
हा काका येते, जात नाही काका.
मी एक टप घेऊन घेते का?
तुले तुले घेतल्याशिवाय जाईल काय?
एक टप घेऊन घे मी औषधचं.
चला.
मग आणखी अरे विसरून गेलं तर राहून जाईल मी.
घ्या.
आम्ही निघत. तनिष्का, चला चला चला, गाडीत चला, गाडीत गाडीत चला फिरायला, चला चला.
माझी बॅग ठेवली का? हे हे काय तुझी बॅग हे.
तिकीट ठेवली का? आणखी निरोजन.
आता झोपली ते आता. बाय बेटा. ये जो काय अद्विक मम्माने म्हटलं तरी ऐकू नको मम्माचं.
ते घेऊन जाय ना ते चिपचे पाकिट घेऊन जाय ना रे.
ऐकतच नाही त्याला. अरे हो, हे चिपचे पाकिट आहे ना कल्याणी.
ए, चिपचे पाकिट घेऊन जाय.
जाऊ दे ना. चिपचे पॉकेट घे ना पूर्वी, चिपचे पॉकेट बॅग मध्ये भरू आपण.
नाही, घेऊन जा, घेऊन जा खाते ते.
नाही इकडे.
बॅगमध्ये भरू.
हे अद्विक, हे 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 घेऊन जा.
मम्मा, मला चप्पल घालून दे ना.
आ?
चप्पल घालून दे मला.
चप्पल घालून देऊ मग.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. माझ्याजवळ बॅग आहे.
ताई,
पकड आधी उरली आहे.
दोघंही
संजू काकांना कॉल करायला सांगितलं त्यांनी.
अरे नाही.
मग संजय काका घरात बसलेले आहे. ते काय कोणतं पेट्रोल पंपाचं सामान आणतात तिथं हरभरे का हरभरे सांगितले का तुम्ही?
ते बॅग. हो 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 ठीक आहे.
गाडीत असते.
चंदू काकांना कॉल करायला सांगितलं काय?
तुला नंबर पाठवला आहे त्यांनी.
हो.
याच्यामध्ये.
केला काय नाही कॉल?
त्यात नको टाकू पैसे.
बॅग दे.
हे घे रे.
हा हा, दिलं.
सोया स्टिक आहे त्याच्यात.
तुझ्या घरी मी येईन 22 तारखेला.
हा, अजून
अजून सोया स्टिक आहे त्याच्यात.
त्याच्या सोया स्टिकची पाकिट आहे.
हो हो, हा, ते पण घेऊन जा, घेऊन जा.
त्यानं घ्यायला लावले आणि खाल्ले नाही. जा घेऊन जा.
हे आहे का अजून तिकीट टाकणार का?
चला.
पडशील ते, थांब.
हळू ना, चल.
चल पकड काका. आता आत्यास पाहिजे दिली. चल मग पिल्लू. चला. अरे देवा. चला. हे हे माझं ठेवली की बॅग ठेवली माझी?
पाहायचं तिला बांधलं ना तिला, बांधलं ना तिला.
हो, बांधलं तिले. बांधलाय. तू कधी येशील?
परत येते म्हणा मी.
चला बाय.
Bye bye.
मम्मीची झाली
बाय
त्या बाई तिला किती
की
दीपाली.
बोखडलं त्या दुकानात.
Dipali आतमध्ये आहे.
बरोबर, ठीक आहे, काही नाही.
हे याच पण दोघांनी वखरलं ना दिवशी
त्यालाही पकडलं.
हा ना, पाहिजे.
Bye.
जीवावर आली होती तर.
बाय बेटा.
Thank you.
Bye bye bye.
Bye bye bye.
हा हो,
आईस्क्रीम.
Ice cream पाहिजे का आईस्क्रीम?
काय काय म्हटलं? जय श्रीराम, जय श्रीराम.
आईस्क्रीम घेऊन देते अक्का. जय श्रीराम. माय बी वा.
चला
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला बाय.
ओम शांती.
हा, चला bye bye.
ओम शांती.
Bye bye bye.
हळू जाजो.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत 4. चहा वगैरे सर्व झालेलं आहे. सकाळपासून घर असं खाली खाली वाटत आहे, कारण की उर्वी पण गेली अमरावतीला आणि अद्विक पण गेला, कारण की ते दोघंजण होते ना तर घर असं भरलेलं वाटत होतं आणि कारण की त्यांच्या मस्त्या सुरू होत्या त्याच्यामुळे. पण आता सकाळी ते गेले तेव्हापासून आहे ना पूर्ण घर असं खाली खाली वाटत आहे. तर बस आता चहा वगैरे झाला. आता तनिष्काची मी तयारी करून दिली, तर आम्ही जात आहोत मोठे बाबाकडे त्यांच्या भेटीला, कारण की कसं त्यांची तब्येत नाही आहे चांगली. तर कसं आहे, खूप दिवस झाली मी त्यांच्या घरी गेली पण नाही. ते म्हटलं चला आता वेळ आहे म्हटलं तर चला भेटून येऊ. तर बस आत्ताच तनिष्काची मी तयारी करून दिली. आता मी तयारी करते आणि त्यानंतर मग मोठे बाबाची तर आम्ही सर्वजण भेटायला जाऊ. संध्याकाळ झालेली आहे. मोठे बाबाच्या घरून आम्ही खूप वेळ आलो, मोठे बाबाची भेट घेतली. ॲक्च्युली मोठे बाबाची इच्छा होती की म्हणजे तनिष्काला पायाची, तर म्हणून मग आम्ही तिला पण घेऊन गेलो. मोठे बाबांनी तिला पाहिलं.
असली राहते.
तर कसं आहे आता त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, म्हणजे खूप खराब आहे, सांगता येत नाही. तर म्हणून मग तनिष्काला त्यांना दाखवून आणलं. तर बसलो आम्ही तिथे थोडा वेळ आणि त्यानंतर मग घरी निघून आलो. आणि आता माझा दादा येणार आहे तनिष्काच्या भेटीला, कारण की त्याला घरी करमत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आज आहे त्याचा वाढदिवस, तर म्हणून मग वाटलं आता कसं वेळेवरच सर्व होत आहे, तर सेलिब्रेट आता कसं होणार नाही करणं. तर आता हे गेलेले आहेत केक आणण्यासाठी. केक आणल्यानंतर मग आम्ही त्याचा केक कट करू आणि त्याच्यानंतर मग तो घरी जाणार आहे, कारण की तसं त्याला म्हटलं जेवणाचं, पण तो म्हणते की बा माझी जेवणाची इच्छा नाही आहे, म्हणून मग फक्त आम्ही यांना केक कट करणार आहोत. तर चला मग आता हे गेले केक आणि काय आलंय का, चला मग माझा भाऊ आलेला आहे त्या तनिष्काच्या भेटीसाठी. तर इथे आहे ना तनिष्का झोपलेली होती पाळण्यामध्ये, पण जेव्हा माझा दादा घरी आला ना तर ती तेव्हा तिने तिला घेतलं, तर ती यांना डोळे उघडून बघत होती, कारण की कसं आहे आता इतक्या दिवसाचं तो आणि ती यांना खूप म्हणजे गप्पा करतात, तर तिला आहे ना त्याच्या आवाजाची सवय झाली. तर आता इथे तनिष्का उठली पण होती. तर बस आता इथे यांनी आहे ना केक आणला होता. आणि कसं आहे आता माझा जो दादा आहे त्याने सांगितलं होतं बा मी काही जेवणार नाही आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आहे ना फक्त आता म्हणजे बाहेरचा नाश्ता मागवला आणि यांनी केक आणला. तर अगोदर आम्ही ना त्याच्या बड्डेचा केक कट करू, त्याच्यानंतर मग सर्वजण नाश्ता करतील. आणि आज आहे ना पप्पांनी खूप छान अशा मस्तपैकी भुईमुगाच्या शेंगा पण आणल्या होत्या, तर पप्पांना खायच्या होत्या. तर इकडे आई येता भुईमुगाच्या शेंगा मस्तपैकी आता पप्पांना भाजून देत आहेत.
हो, ते पण उन्हाळ्यातच येईन आता.
हा, ते एप्रिल महिन्यात आणि तू मे महिन्यात.
का बाबा बर बेजुडी का बोल काय होय? तुला हुशार झाली आता. हो, हुशार झाली. हो.
हा, लावा केक काटायला.
गोधडी केक कापतात.
ते पाय, ते पाय कशी पाहून राहिली.
टिक्कू लावू टिक्कू. आजी मला लावू टिक्कू. मला लावणार टिक्कू पहिले.
सुका सुका. ते हे नाही होत केसावर.
हा, नाही टिक्कू ना आपण.
चिकन काय ते हे याचं आहे ना, हळदीचं आहे. मामाले ओवाळते टिक्का लावून देऊ का बाईले? बाईले देऊ का मला? मामाच्या बरोबर बाचीच्याही बर्थडे. दे रे ओवाळते.
बर्थडे केक कापू गोधडी. हो, केकच कापू आपण आता.
पुढच्या वर्षी समोसे दे.
आता बिगर पंख्याची राहून राहिली तू.
हो ना बहीण.
काय काय पुढच्या वर्षी बस तू मामासोबत केक कट करायला. हा.
सिंगी पडली.
काय आपण पाच
एका पोरायले पण एका एका
तिला किती हरी घेऊन राहिला.
तुला ठीक आहे.
हा.
घाल.
मलाही
आता येऊन राहिला
तो चांगला काढला ना, काढलेला खालचा काढला.
तरी तुला घेऊनच नाही राहिला.
तो वरचा कसं काढून घे.
बरं.
तरी तुला घेऊनच नाही राहिला. तरी काय
जब्बरती काय?
आम्हाला एलर्जी आहे तुमची.
आता नाश्ता केला ना तुम्ही तिकडे गेले तर.
तनिष्काला तर दिलाच नाही कोणी केक.
नाही ते काय आता ते खाता का तू?
हा, मामासोबत केक कापला पण तनिष्काला मिळालाच नाही.
तनिष्का नाही खात केक. पुढच्या वर्षी खाईन तनिष्का केक.
हम्म.
चला तर मग फ्रेंड्स, आता दादाच्या वाढदिवसाचा केक कट करून पण झालेला आहे आणि त्यांचा नाश्ता पण झाला. तर आता माझा दादा निघत आहे घरी जाण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.